आपण पाहत आहात सचका साथ एस एस न्यूज छावा मराठा संघटनेच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी साहेब उदगीर यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले यात संघटनेची खालील प्रमाणे मागणी मराठ्यांचे क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावे स्वतंत्र मराठवाडा आर्थिक विकास महामंडळ त्वरित राज्य शासनाने स्थापन करावे तसेच उदगीर येथे छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा तसेच अहमदपूर वाढवणा पाटील मार्गे अवैधरित्या विना नंबर हायवा टिप्परद्वारे अवैध वाळू वाहतूक करून शासनाचा महसूल पुढवला जातो या वाळू माफियावर त्वरित निर्बंध लादून योग्य ती कारवाई करण्यात यावी व वाडवणा वाडवणा बुद्रुक हळी परिसरातील अवैधरित्या चालत असलेले मटका जुगार तिरड पोलीस प्रशासनाने तात्काळ बंद करून योग्य ती जुगार का, जुगार चालकावर कारवाई करावी तसेच उदगीर नगर परिषद कार्यालयातील तिसऱ्या मजल्यावर लोखंडी कंपाउंड वॉल असून ती अत्यंत धोकादायक असून लहान मुले व तसेच वृद्ध नागरिक व महिलांसाठी खूपच धोकादायक असल्यामुळे एखाद्याचा तोल जाऊन जीवितहानी होण्याची जी दाट शक्यता आहे त्यामुळे सदर लोखंडी कंपाऊंड वॉल पूर्णतः ताळीची जाळी बसवण्यात यावी तसेच सद्य परिस्थितीत उदगीर शहरात होत असलेल्या वाहतुकीमुळे चौका चौकामध्ये उदगीर शहरात ट्रॅफिक जॅम होत आहे यावर श शासनाकडून निर्बंध लादण्यात यावे व वाहतूक सुरळीत करण्यात यावी यासाठी यासाठी छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक राजेश चव्हाण यांच्या उपस्थितीत ग्रामीण जिल्हाध्यक्ष विशाल देवणी तसेच जिल्हाध्यक्ष उत्तम बिरादार राहुल पाटील गणेश मुंडकर एस एस न्यूज चॅनेलचे संपादक हमीद भैया शेख मनोहर वाघमारे बाबासाहेब सूर्यवंशी सुनील पाटील असिफ पठाण सिकंदर शेख बापूसाहेब कांबळे टी एम पंढरपुरे तसेच अजय बिरादार यांच्या उपस्थितीत मान्य उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदेसाहेब यांना निवेदन देऊन तात्काळ मागण्या मान्य करण्यात याव्यात अन्यथा दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर छावा मराठा संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला